येवला तालुक्यातील एरंडगाव इथं mosambi लागवडीचा शेतकऱ्याचा यशस्वी प्रयत्न. mosambi हे फळपीक मराठवाड्यात घेतलं जातं. मोसंबीसाठी उष्ण हवामान पोषक असतं. नाशिक जिल्ह्यात तसं थंड हवामान आहे, तरी शेतकरी mosambi पीक घेत आहेत. हा प्रयोग यशस्वी होताना दिसतोय. येवला तालुक्यातील एरंडगाव या ठिकाणी शेतकरी दिलीप पाटील यांनी आपल्या दोन एकर क्षेत्रात मोसंबीची लागवड केली आहे. mosambi आंतरपीक देखील घेतलाय. दोन एकरात किमान तीस टन मोसंबीचं उत्पादन निघणार असून या शेतकऱ्याला पाच ते सात लाख रुपयांचा नफा अपेक्षित आहे.
तर आम्ही पारंपरिक शेतीला फाटा देत कांदा पीक करणारे आम्ही शेतकरी, पण का कांदा पीक कॅन्सल करून आंतरपीक म्हणून आम्ही त्या mosambi घेतली, त्याच्यात आंतरपीक म्हणून कांदा केला. तर आम्हाला त्या पिकातून चांगलीच म्हणजे बा कमी खर्चामध्ये, कांद्याच्या खर्चामध्येच mosambi पीक मिळून गेलं बा. आणि आत्तापर्यंत mosambi पीक म्हणजे अशी वस्तू आहे का हे सोळा बाय सोळावर लावलेलं झाड असतं, पण आपण त्याचे थोडं अंतर कमी करून दोन एकरामध्ये हजार झाडं लावून तर बारा बाय आठवरती लागण केली त्याची. तर जे पारंपरिक पद्धतीने mosambi करता तर ते सोळा बाय सोळाच्या अंतरावरती mosambi लावतात.
लागवडीत किती उत्पन्न
लागवडीसाठी लागवडीसाठी आपल्याला आले सत्तर रुपये रोपाने आपण रोप आणलं होतं, तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च लागवडीचा आला आहे आपल्याला.
उत्पन्न किती येणार आहे?
तर उत्पन्न अपेक्षित आम्हाला पाच ते सात लाख रुपयापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.
Loknayak news.